नमस्कार सर्वांना. आपण पाठच्या भागात पाहिलं होतं की पांडवांचा जन्म कसा झाला आणि आता ह्या भागात आपण पाहणार आहोत की शंभर कौरव कसे जन्माला आले. आणि त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि चला आपण सुरुवात करूया आपल्या कथेला. पांडवांचा जन्म झाला, पण हस्तिनापुरात राजा धृतराष्ट्र आणि राणी गांधारी खूप दुःखी होते, कारण कुंतीने युधिष्ठिरला जन्म दिल्यापासून गांधारी गरोदर होती. पण दोन वर्ष होऊन गेली तरीही गांधारीला एक मूल जन्माला झालं नव्हतं आणि त्यामुळे व्याकुळ, निराश आणि असह्य वेदना यांनी गांधारी अस्वस्थ झाली. तिने दासीला आज्ञा दिली, एक लोखंडी रॉड घेऊन ये. दासी घाबरतच आली व समोर उभी राहिली. गांधारी ओरडली, माझ्या पोटावर मार, जोरात मार. दासीने घाबरत घाबरत घाव घातले. गांधारीच्या वेदना कळवळून बाहेर आल्या आणि ती प्रसवत झाली. पण ते मूल नव्हतंच. तिच्या गर्भातून एक कठीण मांसाचा गोळा बाहेर आला. गांधारीने दासीला विचारलं, मुलगा आहे की मुलगी आहे? दासी शांत होती. गांधारीने पुन्हा विचारलं. दासी म्हणाली, राजमाता, हे मूल नाही, हे एक मांसाचा गोळा आहे. गांधारी हडबडून रडली. तिला शंभर पुत्रांचा आशीर्वाद दिला गेला होता आणि हे काय? ती म्हणाली, ते नदीत फेकून दे. तेवढ्यात तेवढ्यात महर्षी व्यास प्रकट झाले. त्यांनी म्हटलं, थांब, हे फेकू नकोस. तेव्हा गांधारी म्हणाली, तुमचं वचन खोटं ठरलं व्यास. व्यास म्हणाले, गांधारी, थोडा धीर धर, माझं वचन सत्य होईल. त्यांनी दासीला सांगितलं, हा गोळा ताज्या पाण्याने धुवून पाण्यामध्ये ठेवा. जेव्हा तो शंभर भागांमध्ये विभागला जाईल, मग तो भाग प्रत्येक वेगवेगळ्या माठामध्ये तूप भरून त्याच्यामध्ये ठेवा. असं केलं गेलं आणि काही महिन्यानंतर शंभर पुत्र जन्माला आले. पहिला होता दुर्योधन, मग दुशासन आणि त्यानंतर अठ्ठ्याण्णव इतर भावंड जन्माला आले. गांधारीने एका मुलीला सुद्धा जन्म दिला, तिचं नाव दुशाला. याच शंभर पुत्रांना आपण पुढे कौरव म्हणून ओळखतो. अशीच पांडवांचा जन्म, कौरवांचा जन्म हा एकदम अद्भुत झाला आहे आणि महाभारतामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण पुढच्या भागांमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, कशी वाटली कथा नक्की कमेंट करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत पांडूच्या निधनाबद्दल आणि पांडवांच्या प्रवासाबद्दल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा भाग अजून मस्त आहे. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.